सत्या आणि Manju मध्ये झालं कडाक्याचं भांडण. हीच असेल का दोघांच्या प्रेमाची नवी सुरुवात? constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. झालेल्या एपिसोडमध्ये बघायला मिळालं की प्रियाने सत्या आणि Manju मध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे दोघांमध्ये आता वाद होताना आपल्याला दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की मंजू ऑफिसातून येते तेव्हा सरळ जाते सत्याच्या रूममध्ये आणि त्याला जाऊन विचारते जा की तो तिला घ्यायला का आला नाही. तेव्हा सत्या तिला म्हणतो, तुम्हाला आमची काय गरज, तुमचे मौर्य सर होते ना म्हणून. तेव्हा ती म्हणते, इथे मौर्य सरांचा काय संबंध? तेव्हा सत्या तिला म्हणतो, त्यांच्यासोबत तुम्ही शॉपिंगला गेला होतात ना, तर घरीही त्यांनी सोडलंच असेल तुम्हाला, माझी काय गरज लागणार आहे. तेव्हा मंजू त्याला म्हणते की तू काय बोलतोयस, तुला तरी कळतंय का, मला ना इथे यायलाच नको होतं. तेव्हा सत्याही तिला म्हणतो की हो, मग तुम्ही आलातच कशाला, जा इथून म्हणून. आणि मंजू सत्याच्या रूममधून निघून जाते. तर सत्या आणि Manju मध्ये मात्र मोठं भांडण झालंय आणि आता ही गोष्ट मम्मी साहेबांना सुद्धा कळलेली आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की दोघांमध्ये झालेला हा गैरसमज कसा दूर होणार आणि हीच असणार का यांच्या प्रेमाची नवी सुरुवात. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी, किती इंटरेस्टेड आहे या एपिसोड, आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.